नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi GK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्यापासून तुमचे सुरू होणाऱ्या DMER पदभरतीसाठी आज आपण काही तांत्रिक संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, जनगणना 2011नुसार कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 मेघालय. तर पहा, 2011च्या जनगणनेनुसार मेघालय या राज्यामध्ये लोकसंख्या वाढीचा दर हा सर्वाधिक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, बिहू हा उत्सव साजरा करणारे खालीलपैकी कोणते राज्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, आसाम. तर बिहू उत्सव साजरा करणारे आसाम हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतात घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 22. तर पहा, भारतामध्ये घटनात्मकरित्या एकूण 22 किती? एकूण 22 भाषांना मान्यता देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 5, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, मोझरी. तर मोझरी या ठिकाणी संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम आहे. प्रश्न क्रमांक 6, भारतामध्ये राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 2010. तर पहा, आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा हा 2010 या वर्षी झालेला आहे. प्रश्न क्रमांक 7, स्वामी ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 रणजित देसाई. तर रणजित देसाई यांची स्वामी ही कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक 8, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 77. तर हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये पहा भारताचा 77वा क्रमांक लागतो.
प्रश्न क्रमांक 9, दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने कोणती मृदा आढळते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, रेगूर मृदा. तर दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने रेगूर ही मृदा आढळते. प्रश्न क्रमांक 10, रयत शिक्षण संस्थेची स्थापना पुढीलपैकी केव्हा झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 4 ऑक्टोबर सन 1919. तर 4 ऑक्टोबर सन 1919 या दिवशी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर ती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, दादर व नगर हवेली. तर पहा, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरता दर असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर तो दादर नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश आहे. पुढचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 महात्मा फुले. तर शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकाचे लेखक हे महात्मा फुले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल हे राज्य भारतात मानवी अधिकार न्यायालय सुरू करणारे तर ते भारतातील पहिले राज्य ठरलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, जनगणना 2011नुसार भारतात महाराष्ट्राचा लोकसंख्येच्या बाबतीत कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, दुसरा. तर पहा, 2011च्या जनगणनेनुसार भारतात महाराष्ट्र म्हणजेच आपल्या महाराष्ट्र राज्याचा लोकसंख्येच्या बाबतीमध्ये पहा दुसरा क्रमांक लागतो. पुढील प्रश्न, उजनी धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, भीमा नदी. तर उजनी हे धरण पहा भीमा नदीवर बांधण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या राज्याने कृष्णा व गोदावरीवरील वाद निर्माण केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, कर्नाटक व आंध्र प्रदेश. तर पहा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्याने कृष्णा व गोदावरील वाद निर्माण केलेला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 8 सप्टेंबर. तर पहा, जागतिक साक्षरता दिन हा 8 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 पंचायत राज. तर पहा, आपल्या भारतीय राज्यघटनेचे कलम 40 हे पंचायत राज यांच्याशी संबंधित असलेले कलम आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला HMPV रुग्ण भारतातील कोणत्या शहरामध्ये आढळलेला होता? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा बंगलोर. तर पहा, भारतातील पहिला HMPV हा रुग्ण भारतातील पहा बंगलोर या शहरामध्ये आढळलेला होता. नेक्स्ट क्वेश्चन, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी केव्हा करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 24 सप्टेंबर सन 1873. तर 24 सप्टेंबर सन 1873 या दिवशी पहा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, नटसम्राट हे प्रसिद्ध साहित्य खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 कुसुमाग्रज. तर पहा, कुसुमाग्रज यांचे नटसम्राट हे प्रसिद्ध साहित्य आहे. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात महिला साक्षरता प्रमाण सर्वाधिक होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 केरळ. तर पहा, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील केरळ या राज्यामध्ये महिला साक्षरता प्रमाण सर्वाधिक होते. पुढचा प्रश्न आहे, लाडली बहन योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 मध्य प्रदेश. तर लाडकी बहन ही जी योजना आहे तर ती मध्य प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेली ती योजना आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या घटनादुरुस्तीला मिनी राज्यघटना असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा 42वी. तर पहा, 42व्या घटनादुरुस्तीला मिनी राज्यघटना असे म्हणतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणी आत्मीय सभेची स्थापना केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 राजा राम मोहन रॉय यांनी. तर पहा, राजा राम मोहन रॉय यांनी आत्मीय सभेची स्थापना केलेली आहे. तर आत्मीय सभेची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? तर ती 1815मध्ये. 1815मध्ये कुठे करण्यात आलेली आहे? तर ती कलकत्ता या ठिकाणी. कुठे? कलकत्ता या ठिकाणी आत्मीय सभेची स्थापना करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, भारतात कोणत्या राज्यामध्ये एक शिंगी गेंड्याचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, आसाम. तर भारतातील पहा आसाम या राज्यामध्ये एक शिंगी गेंड्याचे प्रमाण हे सर्वाधिक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याची साक्षरता सर्वात जास्त आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 केरळ. तर पहा, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील केरळ या राज्याची साक्षरता ही सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 तारापूर. तर तारापूर या ठिकाणी भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी डोळ्याचा कोणता भाग हा आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, इरिस. तर पहा, मानवी डोळ्याचा इरिस हा जो भाग आहे तर तो पहा आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रक्तातील साखरेचे नियंत्रण कोणत्या अवयवाद्वारे केले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 स्वादुपिंड. तर पहा, रक्तातील साखरेचे नियंत्रण हे स्वादुपिंड या अवयवाद्वारे नियंत्रित केले जाते. पुढील प्रश्न, लेक लाडकी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, महाराष्ट्र. तर लेक लाडकी ही जी योजना आहे तर ती पहा आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधील सर्वात लहान राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, गोवा. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहा भारतातील सर्वात लहान राज्य कोणतं आहे? तर ते गोवा हे राज्य आहे. पुढचा प्रश्न, अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 छत्तीसगड. तर पहा, अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते छत्तीसगड हे राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सिक्कीम. तर 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर ते सिक्कीम हे राज्य आहे. पुढचा प्रश्न, तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 शंकरराव खरात. तर शंकरराव खरात हे तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक आहेत.
पुढचा प्रश्न, दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, रेगूर मृदा. तर कोणती आहे? रेगूर ही जी मृदा आहे तर ती पहा दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पॉवर पॉईंट. तर पॉवर पॉईंट हे पहा एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असे म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, वैतरणा धरण. तर पहा महाराष्ट्रातील वैतरणा धरण या धरणाला मोडक सागर धरण असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, पेट्रोलियम. तर मुंबई हाय हे जे नाव आहे तर ते पहा पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी निगडीत असलेले नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता वायू हा हरितगृह वायू म्हणून ओळखला जात नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, अमोनिया. तर अमोनिया हा वायू हरितगृह वायू म्हणून ओळखला जात नाही. नेक्स्ट क्वेश्चन, 1651मध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला डॅश कारखाना उभारलेला गेला. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, इंग्रजांनी. तर पहा सन 1651मध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला इंग्रजांनी कारखाना हा उभारला गेलेला होता. पुढचा प्रश्न आहे, विनोबा दामोदर सावरकर यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, रत्नागिरी. तर पहा विनोबा दामोदर सावरकर यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भ्रष्टाचार रोखण्यासाठी जागरूक नागरिक आणि माहितीची पारदर्शकता अत्यावश्यक आहे असे RTI अधिनियमाच्या कोणत्या भागामध्ये म्हटले गेलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, RTI अधिनियमाची प्रस्तावना. तर पहा RTI अधिनियमाचा जो प्रस्तावनेचा भाग असतो तर त्या भागामध्ये असं म्हटलेले आहे. पुढचा प्रश्न, हरितद्रव्याच्या बहुतेक रेणूमध्ये खालीलपैकी कोणत्या धातूचे आयन असतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, Mg. तर हरितद्रव्याच्या बहुतेक रेणूमध्ये पहा Mg या धातूचे आयन असतात.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संघटनेने 16 ऑगस्ट सन 1946 रोजी प्रत्यक्ष कृती दिन साजरा केला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, ऑल इंडिया मुस्लिम लीग. तर पहा, ऑल इंडिया मुस्लिम लीग या संघटनेने 16 ऑगस्ट सन 1946 या दिवशी प्रत्यक्ष कृती दिन साजरा केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, रामटेक हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 नागपूर. नागपूर या जिल्ह्यामध्ये रामटेक हे धार्मिक स्थळ आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणती ई गव्हर्नन्स सेवा ही व्यक्तींना त्यांच्या हरवलेल्या किंवा खराब झालेल्या पासपोर्टची दुसरी प्रत मिळवण्यास किंवा पुन्हा जाहीर करण्यासाठी अर्ज करण्यास सक्षम करते? पुन्हा एकदा प्रश्न पहा की कोणती ई गव्हर्नन्स सेवा आहे जे की व्यक्तींना त्यांच्या हरवलेल्या किंवा खराब झालेल्या पासपोर्टची दुसरी प्रत म्हणजेच डुप्लिकेट मिळवण्यास किंवा पुन्हा जाहीर करण्यासाठी अर्ज करण्यास सक्षम करते? तर कोणती ई गव्हर्नन्स सेवा आहे? तर ती ऑप्शन क्रमांक 2 पहा, पासपोर्ट सेवा ही ई गव्हर्नन्स सेवा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 सन 1867. तर प्रार्थना समाज स्थापना ही सन 1867मध्ये करण्यात आलेली आहे. तर प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील गीर जंगल कशासाठी ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4. तर पहा, भारतातील जे गीर जंगल आहे तर ते पहा आशियाई सिंहाचा उरलेला शेवटचा अधिवास यासाठी ओळखले जाते.